आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत कोणत्या पक्षाला किती जागा व किती मत मिळाली, संपूर्ण आकडेवारी सविस्तर जाणून घ्या. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल तेवीस नोव्हेंबर रोजी लागला आहे. यात भाजपने सर्वाधिक म्हणजे एकशे बत्तीस जागा जिंकल्या आहेत. या निवडणुकीत भाजपने रेकॉर्डब्रेक कामगिरी केली आहे. यंदाच्या निवडणुकीत भाजप किती मत मिळविले हे सविस्तर जाणून घ्या. दोनशे तेहतीस जागावर महायुतीने यश मिळवले आहे, तर एकशे बत्तीस जागा मिळवत भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. यंदाच्या निवडणुकीत भाजपाने इतिहास रचला आहे. सव्वीस पॉईंट सत्याहत्तर टक्के मत भाजपने मिळवली आहे. एक कोटी बहात्तर लाख त्र्याण्णव हजार सहाशे पन्नास मत मिळवत भाजपने एकशे बत्तीस जागा जिंकल्या आहेत. शंभर जागावर जास्तीत जास्त मत मिळवत भाजपने रेकॉर्ड ब्रेक केला आहे. भाजपने दोन हजार चौदाला एकशे बावीस जागा जिंकल्या होत्या. दोन हजार एकवीसला एकशे पाच जागा जिंकल्या होत्या. आता भाजपने स्वपक्षाचा रेकॉर्ड मोडला आहे. काँग्रेसचा विचार केला तर काँग्रेसने एकशे एक जागावर निवडणूक लढविली. यापैकी सोळा जागावर काँग्रेस विजयी झाली. यंदाच्या निवडणुकीत बारा पॉईंट बेचाळीस टक्के मत मिळवत तर मतांची आकडेवारी पाहिली तर राज्यात काँग्रेसला दुसऱ्या क्रमांकावर मत मिळाली आहे. ऐंशी लाख वीस हजार नऊशे एकवीस मत काँग्रेसला मिळाली आहे. शिंदे आणि ठाकरे गटाला किती मत मिळाली ही सविस्तर जाणून घ्या. शिंदे गटाने एक्याऐंशी जागावर निवडणूक लढविली. त्यापैकी सत्तावन्न जागा शिंदे गटाने जिंकल्या. बारा पॉईंट अडतीस टक्के मत शिवसेना शिंदे गटाला मिळाली. एकोणऐंशी लाख शहाण्णव हजार नऊशे तीस मत शिंदे गटाला मिळाली आहेत. शिवसेना उद्धव ठाकरे गटाला वीस जागावर विजय मिळवता आला. नऊ लाख नऊ पॉईंट शहाण्णव टक्के मत शिवसेना ठाकरे गटाला मिळाली आहेत. चौरा चौसष्ट लाख तेहतीस हजार तेरा इतकी मत शिवसेना ठाकरे गटाला मिळाली आहेत. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला अजित पवार पक्ष गटापेक्षा जास्त मत मिळाली, पण उमेदवारी कमी निवडून आले आहेत. शरद पवार गटाने शहाऐंशी जागावर निवडणूक लढविली आहे. अकरा पॉईंट ऐंशी टक्के मत शरद पवार गटाला मिळाली आहेत. बहात्तर लाख सत्याऐंशी हजार सातशे सत्त्याण्णव इतकी मत शरद पवार गटाला विधानसभा निवडणुकीत मिळाली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाने एकोणसाठ जागा लढविल्या. यापैकी एक्केचाळीस जागावर अजित पवार गटाचा विजय झाला. नऊ पॉईंट शून्य एक टक्के मत अजित पवार गटाला मिळाली आहेत. अठ्ठावन्न लाख सोळा हजार पाचशे सहासष्ट इतकी एकूण मत अजित पवार गटाला मिळाली आहे. निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या उमेदवारा पैकी एकही व्यक्तीचा योग्य वाटत नसेल तर नोटा हा एक योग्य पर्याय मतदारासमोर असतो. नोटाला यावेळी चार लाख एकसष्ट हजार आठशे शहाऐंशी मत मिळाली आहेत. याची टक्केवारी शून्य पॉईंट बहात्तर आहे. यंदा विधानसभा निवडणुकीत सहासष्ट पॉईंट झिरो पाच मत झाले आहे, तर दोन हजार एकोणीसला एकसष्ट पॉईंट एक टक्के मतदान झाले होते. महाविकास आघाडीत घटक पक्ष असलेल्या समाजवादी पक्षाने महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत दोन जागा जिंकून आपले अस्तित्व टिकवून ठेवण्यात यशस्वी ठरले. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मोठ्या जोशाने पक्षाचा प्रचार करणारे व मुस्लिम समाजात आपल्या दमदार भाषणाच्या माध्यमातून वेगळी ओळख निर्माण करणारे तेलंगणा राज्याचे खासदार मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष असदुद्दीन ओवैसी यांनी आपल्या भाषणाच्या माध्यमातून अख्ख्या महाराष्ट्राला हादरून काढले होते. त्यांनी विधानसभा निवडणुकीत आपल्या पक्षाचे सोळा उमेदवार निवडणूक रिंगणात उभे केले होते, मात्र त्यांनासुद्धा फारसा यश मिळाला नाही. परंतु त्यांच्या पक्षातील मालेगाव विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार मुफ्ती इस्माईल यांनी अल्पमतांच्या फरकाने बाजी मारून आपले खाते उघडता आले. याच पाठोपाठ राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर यांनी परभणी जिल्ह्यातील गंगाखेड विधानसभा मतदारसंघात आपल्या पक्षाच्या रूपाने विद्यमान आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी आपल्या पक्षाची उमेदवारी देऊन डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी गंगाखेड विधानसभा निवडणुकीत दुसऱ्यांदा विजय प्राप्त केल्याने राष्ट्रीय समाज पक्षाचा एक आमदार निवडून आला. प्रहार जनशक्ती पक्षाचे विद्यमान आमदार बच्चूभाऊ कडू यांना सुद्धा आपला गड राखण्यात यश आले नाही, ते या निवडणुकीत पराजय झाले आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी विविध ठिकाणी महासभा घेऊन सुद्धा त्यांचा पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला विधानसभा निवडणुकीत आपले खाते उघडता आले नाही. तसेच या विधानसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीच्या वतीने विधानसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात दिग्गज उमेदवारांना उमेदवारी देऊन सुद्धा व पक्षाचे नेते बाळासाहेब आंबेडकर यांची विविध ठिकाणी सभा होऊन सुद्धा बहुजन आघाडी पक्षाला सुद्धा आपले खाते उघडता आले नाही. अजित पवार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ शकतात. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक निकालही लागला आहे. या निवडणुकीत महायुती आघाडीला बहुमत प्राप्त झाले आहे. महायुती आघाडी सरकारद्वारा लाडकी बहीण योजनेत लाभार्थी महिलांना दिले जाणारे पंधराशे रुपयात वाढ करून लाभार्थी महिलांना एकवीसशे रुपये मिळणार आहे. यामुळे विधानसभा निवडणुकीत महायुती आघाडीला लाभार्थी महिलांनी भरभरून प्रतिसाद देत मोठ्या प्रमाणात महायुती आघाडीच्या उमेदवारांना मतदान करून अपेक्षांच्या वर आमदार निवडून दिले. लाडकी बहीण योजनेचा महायुती आघाडीला फायदा झाला. या उलट महाविकास आघाडी सत्तेवर आल्यानंतर लाडकी बहीण योजनेत पंधराशे रुपयेहून तीन हजार रुपये देण्याचे जाहीरनाम्यात घोषणा करण्यात आली होती. मात्र राज्यातील मतदारांनी महाविकास आघाडी सरकार सत्तेवर आल्यानंतर लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना पंधराशे रुपये वाढ करून तीन हजार रुपये देतील की नाही या विचारात महाविकास आघाडीच्या उमेदवारांना पसंती केली नाही. या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीने राज्यात जवळपास पंधरा लाख मतदान घेतल्याने व राज्यातील निर्णायक मतदान असलेल्या मुस्लिम समाजाला बोटावर मोजण्याइतकेच उमेदवार दिल्याने व विधानसभा निवडणुकीत निवडून येण्याची क्षमता असूनसुद्धा बऱ्याच मुस्लिम उमेदवारांना उमेदवारी न दिल्याने याचा फटका महाविकास आघाडीला बसला असल्याचे बोलले जात आहे. महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदाचे दावेदार असलेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या निवडणुकीत मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीतून माघार घेतल्याचे सांगण्यात येत आहे. त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी असे स्पष्ट केले आहे की महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची निवड होत असताना ज्येष्ठ नेते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी व देशाचे गृहमंत्री अमित शाह जे योग्य निर्णय घेतील तो मला मान्य आहे, असे एकनाथ शिंदेकडून सांगण्यात येत आहे. अशा परिस्थितीत भाजप पक्षाने सर्वाधिक म्हणजे एकशे बत्तीस जागावर विजय मिळवत सर्वात मोठा पक्ष म्हणून आपली ओळख निर्माण केली आहे. यानुसार मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुद्धा महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत असून त्यांचीही मुख्यमंत्रीपदी वर्णी लागू शकते. मात्र मुख्यमंत्री पदाच्या निवडणुकीत भाजप पक्षाला वगळून अजित पवार कसे मुख्यमंत्री होतील हे सविस्तर जाणून घ्या. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे दहा आमदार, अजित पवार राष्ट्रवादी पक्षाचे एक्केचाळीस आमदार, एकनाथ शिंदे शिवसेना गटाचे सत्तावन्न आमदार, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे वीस आमदार, काँग्रेस पक्षाचे सोळा आमदार व एम I am पक्षाचा एक आमदार असे एकूण एकशे पंचेचाळीस आमदारांचा पाठिंबा मिळाला तर उपमुख्यमंत्री अजित पवार हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होऊ शकतात.